कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोचे दर गगनाला, जोरदार पावसामुळे भाजीपाल्याच्या दरात वाढ. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलं असून याचा थेट परिणाम भाजीपाल्याच्या दरांवर झाला आहे. विशेषतः टोमॅटोच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोचा वीस किलोचा कॅरेट सातशे पन्नास ते आठशे दरम्यान विकला गेला. मागील काही दिवसांपासून सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे शेतातील पीक उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे भाजीपाला बाजारात पोहोचण्यापूर्वीच खराब होण्याचं प्रमाण वाढलं असून त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात वाढ झाली आहे. टोमॅटो बरोबरच कांदा, बटाटा, कोथिंबीर, वांगी, मिरची यांसारख्या भाजीपाल्याच्या दरातही झपाट्यानं वाढ होत असल्याचं चित्र आहे. सध्या बाजारात टोमॅटोची आवक अत्यंत कमी आहे. मागणी जास्त असल्यामुळे दर गगनाला भिडत आहेत. येत्या काही दिवसातही दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरवाढीमुळे सामान्य ग्राहक त्रस्त असून शेतकरी वर्गही पिकांचे नुकसान झाल्यामुळे अडचणीत आला आहे.
गेल्या दोन चार दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं जो काही भाजीपाल्याचा माल आहे त्याचं उत्पन्न खूप घटलेलं आहे. एका बिघ्याला जर ज्याच्या ज्या शेतकऱ्याचे टमाट्याचे पन्नास कॅरेट येत होते त्याचे फक्त पाच ते दहाच कॅरेट या ठिकाणी पोचत आहेत. त्यामुळे आवक धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खूप घटलेली आहे. टमाट्याचे रेट जे काही चारशे पाचशे रुपये कॅरेट जात होतं ते दोन दिवसापासून सातशे आठशे रुपयापर्यंत या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. केवळ टमाट्याचा कॅरेटचा विषय नाही, संपूर्ण भाजीपाला या ठिकाणी दुधी भोपळा असेल, गिलके असेल, फुलावर कोबी, लिंबू या सर्वात कोथिंबीर, मिरची सर्वात भाव या ठिकाणी प्रचंड वाढलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचं उत्पन्नही घटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी आवाधील आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा या भाववाढीचा फटका बसेल. येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कायम असला तर मोठ्या प्रमाणावर रेट वाढतील या ठिकाणी आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागेल. टमाट्याचं वीस किलोचं कॅरेट या ठिकाणी आज साडेसातशे ते आठशे रुपये विकलं गेलेलं आहे आणि याही पुढं ते टमाट्याचे भाव खूप वाढतील असा अशी दाट शक्यता आहे.